सह्यगिरी मुकुट तुझा, दुर्ग दुर्ग बिकट तुझा, मोहकाती रूप तुझे, छत्रपती भूप तुझे. अश्म अश्म सह्यगिरी, क्षमा शौर्य असेउरी, गुणीजन तव रत्न खाण, गुणरत्ना ये उदाण. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. भाग्यवंत मीच खरा, मम भाळी पुण्यधरा. निष्ठेचे वचन तुला, हे जननी नमन तुला.
इथूनच सुरू झाला तो इतिहास ज्यानं हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. राजगड किल्ला म्हणजे फक्त एक गड नाही, तो आहे महाराजांच्या धैर्याचा आणि स्वाभिमानाचा बालेकिल्ला. पुण्याच्या नैऋत्येला वेल्हे तालुक्यात चार नद्यांच्या खोऱ्यात मुरुमदेवाचा हा गड उभा आहे. सोळाशे पंचेचाळीस साली महाराजांनी तोरण्याच्या पाठीवर हा गड आपल्या स्वराज्यात घेतला आणि त्याचं नाव ठेवलं राजगड. इथे शत्रू येणार तर आहेच, पण ते आधी नद्या पार करतील, टेकड्या चढतील, मगच इथे पोहोचतील. तोरण्याचा बालेकिल्ला छोटा पडला म्हणून राजगड निवडला गेला. राजगड म्हणजे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा आधारस्तंभ. इथेच सईबाईंचं निधन झालं. इथेच महाराजांचे धाकटे चिरंजीव राजाराम यांचा जन्म झाला. या गडावर पंचवीस वर्ष महाराजांचं स्वराज्य बहरलं. त्या संजीवनी माचीपासून ते सुवेळा माची पर्यंत या गडानं कित्येक युद्ध पाहिली. या गडाला तीन माच्या, सुवेळा, पद्मावती, संजीवनी आणि एक उंच बालेकिल्ला. समुद्र सपाटीपासून तेराशे चौऱ्याण्णव मीटर उंच, शत्रूला हादरवणारा गड, पण इतका अभेद्य. शाहिस्ता खान असो वा जयसिंग, कोणालाही या गडावर विजय मिळवता आला नाही. फक्त शिवरायांचं गड, फक्त शिवरायांचं स्वराज्य. राजगड म्हणजे स्वराज्याचा आत्मा. इथं फक्त पाषाण नाहीत, इथं आहे महाराजांची दृष्टी, इथं आहे त्यांच्या स्वप्नाचं प्रतीक. रायगडावर राजधानी गेली तरी राजगडाचं महत्व कधी कमी झालं नाही आणि आजही हा राजगड उभा आहे, अजिंक्य, अभेद्य. आपण कितीही बदललो पण राजगडाचं बळ कधी कमी होणार नाही, कारण हा किल्ला आहे छत्रपतींच्या स्वराज्याचा अढळ साक्षीदार. राजगड, दुर्गांचा राजा, शिवरायांच्या स्वराज्याची पहिली राजधानी.